नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार डॉ.सुजय विखे यांनी सोमवारी कर्जत तालुक्याचा प्रचार दौरा करून मतदारांशी संवाद साधलाय. राशीनमधील सभेत विखेंसह पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांनी विरोधकांवर तोफ डागत विकासासाठी भाजपाला साथ देण्याचं आवाहन केलं आहे.
किंबहुना या मतदारसंघाचं नाव या देशपातळीवर कसं पोहोचवलं जाईल याची जबाबदारी खासदाराकडे असते. आणि म्हणून खासदारकीच्या उमेदवाराला भाषणांमध्ये काय मुद्दे असले पाहिजे, किंबहुना देश पातळीवर सगळ्यात मोठ्या उच्च सदनामध्ये गेल्यानंतर तो लोकांची काय समस्या सोडवणार आहे हे लोकसभेच्या उमेदवाराकडून अपेक्षित असतं. पण आमचे मित्र राष्ट्रवादी काँग्रेसचे समोरचे उमेदवार त्या ठिकाणी भाषणामध्ये जे बोलतात ते मी फक्त एका मिनिटात सांगतो. त्यांनी माझ्यावर आरोप केला की हे यांच्या मेडिकल कॉलेज हॉस्पिटलला 20 रुपये पार्किंगसाठी घेतात. आता मी 20 रुपये घेण्याचा आणि लोकसभेचा काय संबंध मला कळालं नाही. म्हणजे आता हे लोकसभेमध्ये हेच भाषण करणार की ज्याला मी पाडून आलो तो 20 रुपये पार्किंगसाठी घेत होता म्हणून मला निवडून दिलं. दुर्दैव असं आहे की समोरच्या उमेदवाराला हे उमजायलाच तयार नाही की तो नगरपालिकेला उभा आहे की लोकसभेला उभा आहे, कारण की प्रदीर्घ काळ त्या व्यक्ती त्या नगरपालिकेमध्येच गेलेला आहे आणि म्हणून त्याला वाटतं नगरपालिकेची इलेक्शनचेच भाषण चालू आहे. त्या ठिकाणी जो आरोप होतो की मी घरचा आहे आणि हे बाहेरचे आहे, आता हा आरोप इतका गमतीशीर आहे की त्यांचं असं म्हणणं असतं की मी 24 तास उपलब्ध, हे आज दिसतील उद्या दिसणार नाही. मी मान्य करतो ते 24 तास उपलब्ध राहणार आहे कारण की त्यांच्याकडे काही काम नाही. पण त्या पलीकडे बाबा तू 24 तास उपलब्ध जरी राहिलं तर लोक तुझ्याकडे आले पाहिजे ना. आपण मग उभं आहे, कट्ट्यावर बसलोय, चहा घ्यायला बसलोय, पण लोक अर्ज घेऊन येणारच नाही. तुझ्याकडे कोण येणार? तिथं सिस्टम वेगळी आहे पालकमंत्री साहेब, तिथं लोक जात नाही, हे लोक उचलून तिकडे आणतात. ही उलटी सिस्टम आहे तिथं. तिथं या फोटो फ्रेम मध्ये कोणी दिसलं भैया का पहिला फोन जातोय, दिवसात 3 फोन जातात एकाला, काय करत होता तिकडे, तिकडे काय करत होतं, आणि तिसऱ्यांदा फोन नाही उचलला की गाडी आली आणि गाडी नगरला पोहोचलाच म्हणून समजायचं. अहो यांचा इतिहास मी तुम्हाला उदाहरण सांगतो, मी खोटं बोलणार नाही. श्रीगोंद्यामध्ये पालकमंत्री साहेब एक लग्न चालू होतं, कोळगाव गाव आहे, ते मला पत्रिका पण आहे, मला जोडप्याचं नाव माहिती. तर तिथं त्या ब्राह्मणांनी मंगलाष्टक सुरू केलं आणि यांच्यापैकी कोणीतरी नाव घेणार नाही, म्हणजे घ्यायचं नव्हतं, पोहोचले समोरचे कोणीतरी गाडी एक जण. तर तो ब्राह्मण म्हटला आता मंगलाष्टक चालू झाले, आशीर्वाद होणार नाही कोणाचेच. त्या माणसाला त्या ब्राह्मणाला उचलून नगरमध्ये नेऊन देव धुतला आणि परत पोच केला. काय करावं आता, अवघडच गणित झालंय बा ते. तर लक्षात ठेवा काय व्हायचंय कोणाचं.
इथं सुखी आहे का तिकडे पोचायचं तुम्ही ठरवायचे. मला अनेक लोक या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान म्हणतात, असं हात धरतात, बोलतात की टेन्शन घेऊ नका, 2 लाख 3 लाख टेन्शन घ्यायचं कारण नाही. म्हटलं अरे तू नको टेन्शन घेऊ, या निवडणुकीचं टेन्शन मला नाहीये, कोणाला आहे?
जनतेला.
चुकीचं बटन दाबलं का टेन्शन सुरू. म्हणून त्या ठिकाणी जर तुम्ही माझ्या भोंग्याची गाडी पाहिली जी फिरते, त्या भोंग्याच्या गाडीमध्ये माझा जो मी फोटो टाकला तो हसताना टाकलाय. तो हसताना यासाठी की मला लोकांना एवढं सांगायचं की जेवढा हसरा चेहरा भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षाच्या उमेदवाराचा आहे, जर तुम्ही मला खासदार केलं तर ज्या नगर जिल्ह्याची जनता पण त्याच पद्धतीने 5 वर्ष हसत राहणार, हा शब्द मी जनतेला त्या ठिकाणी देतो.
सुजयदादा विखे पाटील हे लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत आणि आपण सर्वांनी त्यांना बहुमताने विजयी करावे अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करते.
तर आता बाहेर मला जाणीव आहे की गेल्या 10-15 दिवसामुळे मध्ये उलट्या पालट्या बऱ्याच चर्चा आपल्या भागामध्ये चालू आहेत. परंतु आता गेले 15 दिवस झाले मी पण उमेदवारांबरोबर 2-3 दिवस ज्यावेळेस तालुक्यात दौरा झाला त्यावेळेस फिरतोय. असं कुठलंच गाव नाही, असा कुठलाच भाग नाही कमीत कमी कर्जत जामखेड मधला की त्या भागात आपल्या उमेदवाराला अपेक्षेपेक्षा चांगला प्रतिसाद मिळत नाही. खूप चांगला प्रतिसाद आपल्या उमेदवाराला त्या ठिकाणी मिळतोय. त्याच्यामुळे आता आपली सगळ्यांची जबाबदारी की कर्जत जामखेडच्या लोकांनी जो निर्णय घेतलाय त्या निर्णयात कणकभर सरस आपल्याला राशीनकरांना सुद्धा निर्णय घ्यावा लागेल आणि बाकीच्या गावांपेक्षा बाकीच्या परिसरापेक्षा थोडंसं का जास्तीचं व्हायना परंतु मताधिक्य आता आपल्याला डॉक्टर सुजय विखे पाटलांना द्यावं लागेल.
घराण्याचा या महाराष्ट्राच्या जडणघडणीत मोलाचा वाटा आहे, ज्यांचं सहकार क्षेत्रात अतिशय उत्कृष्ट कामगिरी, ज्यांनी सहकार क्षेत्र अख्ख्या महाराष्ट्रात रुजवलं, असे विखे पाटील घराण्याचे आपल्याला उमेदवार या ठिकाणी लाभलेले आहेत आणि अतिशय सुसंस्कृत उमेदवार आहेत आणि सुशिक्षित उच्च शिक्षित उमेदवार आहेत, ज्यांच्या अनुभवाचा या ठिकाणी आपल्याला भरपूर फायदा होत. जर आपण या ठिकाणी उमेदवार निवडून दिला तर त्यांच्या शिक्षणामुळे ते आरोग्य मंत्र्याचं खातं सुद्धा आपल्याला या ठिकाणी भेटल्याशिवाय नक्कीच राहणार नाही, कारण त्यांचा दबदबा राजकारणातला आपल्या सगळ्यांना माहिती आहे. त्याच्यामुळे आपल्या भागाचा विकास करण्यासाठी आणि पालकमंत्री आपले नामदार राम शिंदे साहेब यांनी विकासाची गंगा जी चालू केलेली आहे आपल्या पूर्ण मतदारसंघामध्ये, ही विकासाची गंगाची घोडदौड अशीच चालू ठेवण्यासाठी आणि पालकमंत्र्यांचे हात बळकट करण्यासाठी मी आपणा सर्वांना विनंती करतो की आपण माननीय सुजयदादा विखे पाटील यांच्या कमळ या चिन्हावर शिक्का मारून त्याच्या पुढचं बटन.
कर्जत जामखेडच्या जनतेसह अहमदनगरच्या जनतेने हाच चंग बांधलाय की 23 मेला सुजय विखे हे या भागाचे लोकप्रिय खासदार होणार म्हणजे होणार.
गेले अनेक वर्ष आमचा हा भाग, आमचा हा तालुका विकासाच्या प्रतीक्षेत होता. प्रलंबित प्रश्न अनेक आहेत, ते सोडवण्यासाठी लोक अनेक वर्ष पाठपुरावा निरंतर सातत्यानं अनेक लोकांकडे, अनेक व्यक्तीकडे, अनेक पक्षांकडे करत होते. त्याच्या त्याच्या परीनं त्या त्या स्तरावरती या मागण्या होत होत्या, सोडवण्याचा प्रयत्न होत होता, परंतु काही प्रमाणामध्ये झाले, काही प्रमाणामध्ये झाले नाही. पण गत कालखंडामध्ये स्वातंत्र्य उत्तर नंतर 70 वर्षाच्या कालखंडामध्ये विकासाचा जो रेट राहिला त्याच्यापेक्षा 100 पटीने रेट हा या 5 वर्षाच्या कालखंडामध्ये राहिला, हा सगळ्या लोकांना माहित आहे. त्याचं कारण असं आहे, आपण जर पाहिलं असेल की अमरापूर पासून थेट भिगवणपर्यंत जो रस्ता जातो, आपण या राज्याचे बांधकाम मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते नारळ फोडला आणि 200 कोटी रुपये रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे.